दिनांक एकोणतीस मे रोजी महाड येथे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही बॅनरवरचे फोटो फाडून बौद्ध समाज तसेच अनुसूचित जातीच्या तसेच भीम अनुयायी यांच्या भावना दुखावण्यात आल्या. या आक्रोशाने पूर्ण महाराष्ट्र नाराज झाला आहे. याचा निषेध आम्ही पालघर जिल्ह्यातील समविचारी सर्वपक्षीय एकमताने निषेध करतो. जर जितेंद्र आव्हाड यांना मनुस्मृतीचा विरोध करायचा होता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून काय सिद्ध करायचं होते हे आज गोपनीय आहे. म्हणून आमचा विरोध आहे. त्यांनी शिक्षण अभ्यासक्रमामध्ये जर मनुस्मृतीचे श्लोक आणत असतील तर त्यालाही आमचा विरोध आहे. पण एकाच बॅनरवर जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मनुस्मृती छापून जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करून फोटो फाडत असेल तर आमचा जाहीर निषेध आहे. मनुस्मृती मानसिकतेच्या सर्व लोकांना आमचा विरोध राहील. म्हणून पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका शहरात महामोर्चाकडून महामोर्चा काढून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात टॉवर ते तहसील कार्यालय व तहसीलदार कार्यालय ते गांधी चौक येथे निषेध रॅली काढून मनुस्मृती प्रवृत्तीच्या मानसिकतेचा जाहीर निषेध केला आहे. यावेळी Shyam Amrut Shinde, Republican Party of India Ambedkar Palghar जिल्हा अध्यक्ष तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर प्रमुख अविन शिंदे तसेच युवा अध्यक्ष राजू साळवे तसेच आर पी आयचे पंकज मुकणे, आर पी आयचे शहर अध्यक्ष छोटू जाधव, सागर बल्लाळ, ज्येष्ठ नागरिक गोविंद बल्लाळ तसेच झुंबरबाई प्रकाश तपासे, सखुबाई दिनकर तपासे, सविता नितीन बल्लाळ, मेघा साळवे, उरुष सा साळवे, सुनीता मुरलीधर शेवाळे, सुमेध शेवाळे, अरविना साळवे, विद्या शिंदे, डॉली साळवे, कृतिका साळवे या सर्वांचा सहभाग होता. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे का साहेब, अरे का साहेब, छत्रपती शिवाजी महाराज की, अरे जय भवानी, अरे का साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.